हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणजे शिवरात्री. प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला mahashivratri साजरी केली जाते. mahashivratri च्या दिवशी सर्व शिवभक्त महादेवाची मोठ्या भक्तिभावाने पूजा करतात आणि उपवास करतात. तसेच महामृत्युंजय मंत्रही म्हणतात, त्याचा जप करतात. तसेच या दिवशी रात्रीच्या जागरणाचे विशेष महत्त्व आहे, म्हणूनच या दिवसाला mahashivratri असे म्हणतात. या दिवशी भगवान शिवाची नगरी असलेल्या काशीमध्ये mahashivratri मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरी केली जाते. पवित्र अशा काशीमध्ये मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. असे मानले जाते की हे शहर भगवान शिवाच्या त्रिशूळावर विराजमान आहे आणि महादेवाचा या शहरावर विशेष असा आशीर्वाद आहे. काशीमध्ये भगवान शिवाची अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. mahashivratri च्या दिवशी येथे काही विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. तसेच काशीमध्ये mahashivratri साजरी करण्याची एक विशेष परंपरा आहे. नेमकी mahashivratri कशी साजरी करतात आणि त्यांची सुरुवात कशी सुरू झालेली आहे हे जाणून घेऊया. काशीमध्ये भगवान शिवाची अनेक प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्यापैकी काशी विश्वनाथ मंदिर आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. वाराणसीच्या मंदिरामध्ये भगवान शिव यांचा प्रसन्न करण्यासाठी दूध, दही, तूप, मध, पाणी इत्यादीचा अभिषेक केला जातो. त्यानंतर मंगल आरती केली जाते आणि त्यानंतर मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी उघडले जातात. यावेळी भगवान शिवाची शयन आरती केली जाते. याशिवाय काशीच्या या मंदिरात रात्रीच्या चारही तासामध्ये शिवलिंगाची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की फाल्गुन महिन्याच्या mahashivratri च्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी काशी उत्तेजित विश्वनाथ धामस सर्व ज्योतिर्लिंग मंदिरामध्ये माणसाची जशी वरात काढतात लग्नानंतर, तसे महादेव आणि पार्वती यांच्या लग्नाचे वरात काढलेली जाते. मंदिरामध्ये भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या लग्नाची तयारी केली जाते. हळद कार्यक्रम, लग्ना अगोदरचे सगळे कार्यक्रम केले जातात. तसेच याआधी अनेक विधीही केल्या जातात व या दिवसामध्ये सुरू असलेल्या पारंपरिक अशा कार्यक्रमामध्ये सर्व भाविकही सहभागी होतात. तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या वतीने mahashivratri च्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.